नमस्कार, मी सौ नंदा जानकर गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज पण मस्त असा लुसलुशीत प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघूया. प्रसादाचा शिरा तुम्ही प्रसादासाठीही करू शकता किंवा असं नेहमी खाण्यासाठी. आता प्रसादाचा शिरा म्हटलं की सव्वाचं प्रमाण घ्यायचं असतं, म्हणजे सव्वा वाटी किंवा सव्वा किलो असं प्रमाण घ्यायचं असतं. तर प्रसादासाठी घ्यायचं असेल तर सव्वा वाटी रवा घ्यायचा, सव्वा वाटी साखर घ्यायची आणि सव्वा वाटी दूध घ्यायचं, सव्वा वाटी तूप घ्यायचं. आणि या वाटीने बघा, मी लहान वाटी आहे तर त्याच वाटीने मी हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. साखर, तूप आणि रवा, थोडंसं वेलची पूड घेतले आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, जे तुम्हाला आवडतात ते घ्यायचे किंवा ते मी याच्यामध्ये केळंही वापरू शकता, काय काय जण केळंही वापरतात, तर तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्ही जे वापराल ते वापरू शकता. सव्वा वाटी तूप घेतलं, तूप छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये सव्वा वाटी रवा घालायचा. आता रवा घातल्यानंतर रवा छान असा फुलूसपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. रवा छान असा तळून निघाला पाहिजे इतपत भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं बघा बुडबुडे यायला लागलेत, असे छान बुडबुडे आले पाहिजे त्याला, म्हणजे एक प्रकारे रवा तुपामध्ये असा तळून निघतो. अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता बघा, एकदम हलका फुलका होतो. गॅस एकदम मंद ठेवायचा, अजिबात रवा करपून द्यायचा नाही, पण छान असा हा तळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे असं छान असा ह्या फुलला पाहिजे तो, अगदी असा तो मोठा होतो फुलून अशा पद्धतीने केल्यामुळे. आणि शिरा करताना कुठलाही तुम्ही घरी करणार, खाण्यासाठी करणार असाल किंवा प्रसादासाठी करणार असाल तर रवा नेहमी मोठा वापरायचा, त्यामुळे शिरा एकदम मोकळा होतो, असा घट्ट होत नाही किंवा चिवट होत नाही, अशा प्रकारे होतो, मस्त असा लुसलुशीत होतो. बघा अशा प्रकारे असे बुडबुडे यायला लागतात, छान असा हा रवा तळून होतो. आता हे छान रवा तळून झाला की आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, तेही दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचे. इथे एवढ्या प्रोसेसमध्ये गॅस कुठेही तुम्हाला वाढवायचा नाही, एकदम मंद गॅसवर सगळी प्रोसेस करायची आहे. रवा छान भाजून घ्यायचा, ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये छान भाजून झालं की आपण याच्यामध्ये दूध घालायचं. आता दूध किती घालायचं, तर जर एक वाटी रवा, एक वाटी साखर, एक वाटी तूप असेल तर त्या प्रमाणात तीन वाटी तुम्हाला दूध किंवा पाणी घालायचं आहे. तुम्ही प्रसादासाठी करणार असाल तर दूध वापरा, नेहमीच्या जेवणासाठी करणार असाल तर पाणी वापरलं तरी चालेल. पाणी वापरल्यामुळे काय होतं, तुमचा शिरा दोन दिवस छान राहतो, त्यामुळे पाणी वापरायचं. तर इथे मी दूध वापरते.
तर इथे सव्वा तीन वाटी घेतले, म्हणजे प्रसादासाठीच मी करते म्हणून सव्वाचं प्रमाण घेतले. तर एक तीन वाटी आणि थोडंसं अगदी म्हणजे सव्वा तीन वाटीचं हे प्रमाण घेतले. दूध सगळं हळूहळू थोडं थोडं घाला, एकदम दूध पटकन घालायचं नाही, नाहीतर एकदम फसफसतं ते उतू जातं, म्हणून थोडं थोडं घालायचं. आता हे दूध जे आहे ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आपल्याला. छान हे मिक्स करत करत हळूहळू सगळं दूध आटवून घ्यायचं. साखर लगेच घालायची काय करायची नाही. छान बघा मस्त असं हे फुलूसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. दूध पूर्ण आटूसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. याच्यावर आत्ता झाकण टाकायची गरज अजिबात नसते. याच्यामध्ये हलवून हलवून आपण दूध पूर्ण आटवून घ्यायचं आणि आत्ता याच्यामध्ये साखर घालायची. तर इथे सव्वा वाटी साखर घेतली आहे मी. प्रसादाचं असेल तर सव्वाचं प्रमाण घ्यायचं, घरी करणार असाल तर मग कितीही तुम्ही वापरू शकता. पण एक वाटी रवा, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर असं प्रमाण आहे. त्याच्याने तुम्ही डबल करा किंवा त्याच्यापेक्षा अर्धं करा. तर थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, गोडाचा पदार्थ आहे म्हणून. आणि वेलची पूड घातली, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छान असं हे. आता आपण साखर जी घातलेली असते त्याचं हे पाणी झालेलं असतं. आता हे पाणी आटूसपर्यंत आपल्याला छान वाट बघायची आहे. तर याच्यावर अगदी एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे जे साखरेचं पाणी झालेलं असतं तेवढंच आपल्याला आटायचं, वाट बघायची आहे. एक तीन चार मिनिट झाले की बघू शकता तुम्ही मस्त असा लुसलुशीत तुमचा शिरा तयार झाला. आता अशा पद्धतीने केलेला शिरा, आता याच्यात दूध घातलं आहे म्हणून, नाही तर मग अशा प्रकारे तुम्हाला जर प्रवासात करायचं असेल तर पाण्यात करा. मस्त हा शिरा तुमचा दोन ते तीन दिवस छान टिकतो अशा प्रकारे केल्यामुळे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. छोट्या छोट्या माझ्या रेसिपीमध्ये टिप्स असतात, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की कुठे काय बदल करायचा किंवा कुठे कमी करायचं, कुठे जास्त करायचं. अशा प्रकारे हा छान असा मस्त तुम्ही शिरा करू शकता. तर बघू शकता तुम्ही साखरेचं पूर्णपणे पाणी मी बराच वेळ झालं बघू शकता तुम्ही मी ढवळते हे. याच्यामध्ये काय होतं, साखरेचं पूर्ण पाणी झालेलं असतं ते आटवून घ्यायचं, म्हणजे फक्त ह्याच्यामध्ये रवा तूप असं फक्त राहिलं पाहिजे, साखरेचं कंप्लीट पूर्ण पाणी झालं पाहिजे. पाणी झाल्यानंतर पुन्हा त्याला आटवून घ्यायचं, म्हणजे छान असं मस्त लुसलुशीत तुमचा शिरा तयार होतो. आता हा प्रसादासाठी केल्यामुळे मी दूध वापरले, तर पुन्हा सांगते मी तुम्हाला दोन तीन दिवस जर शिरा ठेवायचा असेल तर तुम्ही पाण्यातच करा, छान असा मस्त होतो हा पाण्यातला सुद्धा शिरा. एकदा नक्की करून बघा. बघू शकता तुम्ही मऊ असा लुसलुशीत, आणि हा शिरा चिकट होत नाही, एकमेकाला अजिबात चिटकत नाही. मोकळा झाला, थंड झाला की आणखी मोकळा होतो हा. मस्त असा हा शिरा तयार झाला, बघू शकता तुम्ही.
खूप छान असे अगदी साधी सोपी पटकन लक्षात येणारी अशी कोणीही बनवाल, अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा मस्त अशी ही रेसिपी तयार होते, मस्त शिरा तयार होतो. तुम्ही नेहमीच्या जेवणालासुद्धा अगदी जेवणामध्ये म्हणा किंवा पाहुणे आले त्यांच्यासाठीसुद्धा खूप छान अशी ही शिरा करण्याची पद्धत आहे, पटकन होणारी आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.